महादेवाच्या एका ठिकाणी नाना पुजारी नावाचा पुजारी अत्यंत प्रेमळ. <clears throat> आपल्याला आठवत असेल तर पूर्वीच्या काळी जे पूजा करणारे पुजारी असायचे त्यांच्याच घरी जायचं, त्यांच्या घरीच राहायचं, त्यांनाच नैवेद्य सांगायचा, पूजा करायची, अभिषेक करायचा, जेवण करायचं, त्यांच्याचकडे मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशीच्या गाडीने निघून जायचं. नाना पुजाऱ्याकडे अशी रीग लागलेली असायची, दिवस खाली नसायचा, भरपूर त्याचे व्यवस्थित सगळं पोटपाणी चाललेलं होतं. नाना पुजाऱ्याचा पुतण्या सुद्धा भिक्षुकीच करायचा, त्याच्याकडे कुणी येत नव्हतं. त्यांनी एक दिवशी आयडिया लढवली. पाराजवळ जाऊन उभा राहिला, यष्टी आली, लोक उतरली, चला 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 घरी चला म्हटलं, आमच्याकडे उतरा. ते म्हणले आमचे नाना नेहमीचे आहेत, नानांच्याकडे सोडून आम्ही दुसऱ्या कुणाकडे जात नसतो. तो म्हणला तुम्हाला माहिती नाही? नाही माहिती. काय झालं? नाना वारले म्हणला. असं मी त्यांचा पुतण्या आहे म्हटला, नानांनीच मला सांगून ठेवलं, आता इथून पुढे जे आपले पाहुणे येतील माझ्याकडे येणारे त्यांना तुझ आप तुझ्याकडे नेत जा. यांनी पिशव्या उचलल्या, लोक गेली, त्याच्याकडे राहिली, मुक्काम केला, स्वयंपाकाचं ठरलं, दर्शनाला जाऊन येतो म्हणाले. लक्षात ठेवा, दर्शनाला जाल ते त्या गल्लीमध्ये कुठेतरी नाना दिसतील कदाचित. ते म्हणले नाना तर वारले ना. नाही वारले, पण असे अचानक वारल्यामुळे त्यांचा आत्मा म्हणाले इथं राहिलाय आणि ते प्रकट होतात आणि मागं लागतात म्हटला. अरे बापरे म्हटलं, तुम्ही काळजी घ्या बरं का म्हटलं. हे गेले मंदिरामध्ये, दर्शन केलं, परत आले, बघतो तर खरंच समोरून नाना यायला लागले. नानांनी यांना पाहिलं, तुम्ही कधी आले म्हणून नाना त्यांच्याकडे लगबगीने धावू लागले आणि हे दुसऱ्या गल्लीतून पळून आले, जीव खाऊन पळाले. त्याच्या पुतण्याच्या घरी आले, थांबले, त्याला म्हणाले बरं झालं सांगून ठेवलं, ते दिसले ना नाना भूताच्या रूपामध्ये, जीव खाऊन पळालो आणि इथं पोचलो. तो म्हणला बरं झालं. जिवंत असलेल्या नानाला खोटं सांगून मृत करून समोर जिवंत आलेला नाना पुन्हा त्याच्याकडे भूत म्हणून पळवतो. ही जी शक्ती मनाची आहे, मायेची शक्ती असते, हे मायेचं लक्षण आहे.